दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत Tejaswi Yadav यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय जनता दल म्हणजेच आर जे डी आणि काँग्रेससह इतर घटक पक्षांनी एकत्र येऊन उभारलेल्या महागठबंधनकडून जनतेला आणि राजकीय विश्लेषकांना मोठ्या अपेक्षा होत्या. Tejaswi Yadav यांच्या दहा लाख नोकऱ्यांच्या घोषणेने तरुणाईला एक नवा आशावाद दिला होता. मात्र जेव्हा निकालाचे आकडे समोर आले तेव्हा संपूर्ण महागठबंधन, विशेषतः काँग्रेस आणि आरजेडीला मोठा धक्का बसला. काँग्रेस इतक्या वाईट पद्धतीने कोसळेल आणि आरजेडीला आपल्या हक्काच्या मुस्लिम यादव समीकरणावर प्रश्नचिन्ह उभं करण्याची वेळ येईल याची कल्पनाही कोणी केली नव्हती. एनडीएच्या लाटेने उडवून लावलेल्या या महाआघाडीसाठी हा निकाल अविश्वसनीय आणि आश्चर्यकारक राहिला. काँग्रेसला दोन अंकी आकडा गाठण्यासाठीही संघर्ष करावा लागला, तर आरजेडीला अपेक्षित यश मिळू शकले नाही. बिहारच्या या ऐतिहासिक निवडणुकीत महागठबंधनचे अश्वमेध का थांबले आणि या दोन प्रमुख पक्षांच्या पराभवाची कारणे कोणती होती याचा सखोल आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. दिल्ली ते पटना येथील काँग्रेसच्या काही नेत्यांच्या मनात एक शंका आधीपासूनच होती की पक्षाचे मुख्य मुद्दे, मग ते पूर्वीचे सामाजिक न्यायाचे राजकारण असो किंवा सध्याचे मतचोरीची मोहीम असो, हे जमिनीवर फारसे प्रभावी ठरत नव्हते. मात्र हा निकाल इतका निराशाजनक असेल असा विचार पक्षांतर्गत टीका करणाऱ्यांनीही केला नव्हता. मतचोरीच्या मोहिमेवर टीका करणाऱ्या एका नेत्याने हे जुळून येत नाहीये अशी प्रतिक्रिया एका माध्यमाशी बोलताना देखील दिली होती, जी पक्षाच्या गोंधळलेल्या अवस्थेचे चित्रण करत होती. बिहारमध्ये काँग्रेसच्या या मोठ्या पराभवासाठी पक्षाचे नेते काही प्रमुख आणि निर्णायक कारणे सांगतात. काँग्रेस पक्षाने निवडणुकीत उचललेला मतचोरी आणि स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा नेरेटिव्ह. दिल्ली ते पटना येथील पक्षाचे अनेक नेते या मोहिमेबद्दल साशंक होते. त्यांचे म्हणणे होते की हे हायफाय मुद्दे जमिनीवरील मतदारांना आकर्षित करत नाहीत. ग्राउंड लेव्हलवरून स्पष्ट फीडबॅक मिळत असूनही Rahul गांधींच्या जवळच्या लोकांनी पक्षाच्या रणनीतीबद्दल एवढा अति आत्मविश्वास दाखवला की ते त्यानुसारच निवडणुकीला उभे राहिले. पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या पूर्वसंध्येला Rahul Gandhi यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन मतचोरीचा आरोप करण्यावर जोर दिला. एका नेत्याच्या मते हा वोट चोरीचा नरेटिव्ह मतदारांमध्ये उत्साह निर्माण करण्याऐवजी आम्हाला विश्वास नाही असा नकारात्मक संदेश देऊन गेला, ज्यामुळे त्यांचा प्रचार निष्प्रभ ठरला. जेव्हा काँग्रेसचे लक्ष या मतचोरीसारख्या मुद्द्यांवर होते तेव्हा आरजेडीचे Tejaswi Yadav यांनी अत्यंत व्यावहारिक भूमिका घेत रोजगार, शिक्षण आणि लोकांच्या इतर दैनंदिन प्रश्नांवर भर दिला. प्रचारातील या नरेटिव्हमधील अंतरामुळे महागठबंधनचा एकसंध आवाज मतदारांपर्यंत पोहोचूच शकला नाही. काँग्रेसच्या पराभवाचे दुसरे कारण हे सामाजिक ध्रुवीकरणाच्या धोरणात दडलेले आहे. पक्षाने मागास आणि अतिमागास समाजाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणे हा एक चांगला निर्णय होता.
परंतु यामुळे पक्षाचे उच्च जातीय मतदार पूर्णपणे दूर लोटले गेले. या सामाजिक समीकरणाच्या गोंधळात Rahul Gandhi यांच्या प्रचार दौऱ्यातील एक घटना पक्षासाठी किती महागात पडली ते यावरून दिसून येते. एका वरिष्ठ नेत्याने दिलेल्या माहितीनुसार Rahul Gandhi एका जिल्ह्यात ई बी सी परिषदेला उपस्थित राहण्यासाठी गेले होते. थोड्याच अंतरावर ब्राह्मण मतांची बऱ्यापैकी संख्या असलेले एक गाव होते, जिथे एका प्रतिष्ठित विद्यापीठाचे माजी कुलगुरू यांच्यासह सुमारे पाच हजार लोक Rahul गांधींच्या भेटीच्या आशेने वाट पाहत होते. परंतु त्यांना असा सल्ला देण्यात आला की ई बी सी परिषदेनंतर एका ब्राह्मण गावाला भेट देणे चांगले नाही आणि Rahul गांधींनी ती भेट रद्द केली. यावरून हे स्पष्ट होते की पक्षाचे नेतृत्व एका विशिष्ट सामाजिक गटावर लक्ष केंद्रित करण्याच्या नादात सर्वांना बरोबर घेऊन चालणे हे व्यापक सूत्र विसरले, ज्यामुळे उच्च जातीय समर्थकांमध्ये नाराजी पसरली आणि दुसरीकडे Nitish Kumar यांच्या कल्याणकारी योजनांमुळे ई बी सी आणि ओ बी सी वर्गाला आकर्षित करण्यातही काँग्रेसला यश आले नाही. Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखालील सरकारने निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केलेली मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही यावेळी निर्णायक ठरली. या योजनेत महिलांना स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी एकवीस लाख रुपयांचे आश्वासन देण्यात आले आणि त्याचा पहिला हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झाला. या कल्याणकारी योजनेमुळे महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणात एन डी एला मतदान केले, ज्यामुळे काँग्रेससह महागठबंधनला मोठा फटका बसला. तर राष्ट्रीय जनता दलाच्या निराशाजनक कामगिरीमागे त्यांचा पारंपरिक एम वाय म्हणजेच मुस्लिम यादव समीकरणांमध्ये पडलेली फूट हे सर्वात मोठं कारण होतं. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदारांनी ओवेसी यांच्या एम I एमला समर्थन दिलं. अनेक मुस्लिम बहुल मतदारसंघात एम I am उमेदवारांनी घेतलेली मतं ही राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवारांच्या पराभवास कारणीभूत ठरली. मुस्लिम मतांचे असे मोठ्या प्रमाणात विभाजन होणे आर जे डीच्या पारंपरिक मतदानावर परिणाम करणारे ठरले. यादव मतदार हे आर जे डीचे सर्वात मजबूत आणि पारंपरिक आधारवड मानले जातात. मात्र अनेक यादव बहुल जागांवर यादव मतं मोठ्या प्रमाणात विखुरले गेली. अंतर्गत जातीय पातळीवरील असंतोष आणि स्थानिक पातळीवरील उमेदवारांवरील नाराजी यामुळे आर जे डीची मते कमी झाली. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाने अनेक मतदारसंघात चांगली मतं मिळवली. त्यांचे उमेदवार जरी जिंकले नसले तरी त्याचा थेट फटका राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवारांना बसल्याचं दिसून आलं. यामुळे मुस्लिम यादव समीकरणाची ताकद कमी झाली आणि एन डी एला मोठा फायदा झाला. Congress आणि आर जे डी या दोन्ही पक्षांनी उमेदवारांची निवड करताना अनेक चुका केल्या. काँग्रेसने एन डी एतील भाजप, जे डी यू आणि एल जे पी पक्षातून आलेल्यांना पक्षात सामावून घेऊन मोठ्या संख्येनं तिकीट दिलं. एका नेत्यानं किमान दहा अशा उमेदवारांचा उल्लेख केला ज्यांचे एन डी एशी संबंध होते. नेतृत्वाने भाजपा आणि आर एस एसची खंबीरपणे लढत असल्याची भूमिका घेत असतानाच ज्यांच्या सोशल मीडिया वॉलवर आजही एन डी ए नेत्याबरोबरचे फोटो आहेत अशा लोकांना तिकीट दिल्याने पक्षाच्या विश्वासार्हतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला. मतदारांना काँग्रेसच्या भूमिकेत स्पष्टता दिसली नाही.
या निवडणुकीत एकीकडे Tejaswi Yadav यांनी रोजगार आणि जनसामान्यांच्या मुद्द्यावर झंझावती प्रचार केला, तर दुसरीकडे काँग्रेसचा प्रचार तुलनेने शांत आणि शिथिल दिसला. वोट अधिकार यात्रेतून Rahul Gandhi ंनी जे चैतन्य निर्माण केले होते ते निवडणुकीच्या निर्णायक टप्प्यात जोरकसपणे दिसलेच नाही, ज्यामुळे मतदारांमध्ये काँग्रेसबद्दल उत्साह टिकून राहिला नाही. या पराभवाचे सगळ्यात मोठे कारण होते महागठबंधनमध्ये असलेला समन्वयाचा अभाव. जागा वाटपावरून आरजेडी आणि काँग्रेसमधील मतभेद अगदी तुटेपर्यंत ताणले गेले होते. अनेक जागांवर दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात उमेदवार उभे केल्याचं दिसलं. Tejaswi Yadav मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असल्याने गैर यादव मतांचे ध्रुवीकरण होईल या काँग्रेसच्या भीतीमुळे राहुल आणि Tejaswi Yadav एका व्यासपीठावर फारसे आलेच नाहीत. प्रचारातील हा समन्वयाचा अभाव आणि नेतृत्वाचा अभाव मतदारांपर्यंत एक स्पष्ट संदेश पोहोचवण्यात अपयशी ठरला. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना, विशेषतः महिलांसाठी आणि ईबीसी आणि ओबीसी वर्गासाठी राबवण्यात आलेल्या योजनांमुळे अनेक अपारंपरिक मतदान एनडीएच्या बाजूने झालं. गरीब कल्याण योजना, मोफत रेशन आणि महिलांसाठीच्या योजनांमुळे एम वाय समीकरणाची ताकद कमी झाली आणि Nitish Kumar यांची गुड गव्हर्नन्सची प्रतिमा मात्र टिकून राहिली. Tejaswi Yadav यांनी रोजगार आणि दैनंदिन प्रश्नांवर जोर दिला, पण Nitish Kumar यांच्या योजनांचा जमिनीवरील प्रभाव कमी करण्यात ते मात्र अपयशी ठरले. बिहारच्या या निकालांनी हे स्पष्ट केलं की केवळ पारंपरिक जातीय समीकरणे किंवा मोठ्या नेत्याच्या सभांवर अवलंबून राहणं आता पुरेसं नाही. सामाजिक समीकरणांमध्ये झालेल्या बदलांचा आणि कल्याणकारी योजनांच्या परिणामांचा अभ्यास करण्यात महागठबंधन कमी पडलं. नेतृत्वाचा अति आत्मविश्वास, चुकीचा नरेटिव्ह आणि अंतर्गत समन्वयाचा अभाव या कारणांमुळे महागठबंधनला मोठी किंमत मोजावी लागली. भविष्यात राष्ट्रीय स्तरावर भाजपचा सामना करण्यासाठी काँग्रेस आणि आरजेडीने आता केवळ जातीय समीकरणांवरून अवलंबून न राहता लोकांच्या दैनंदिन समस्यांवर आधारित एक नवीन आणि ठोस नरेटिव्ह तयार करण्याची गरज आहे, असं तुम्हाला वाटतं का? या निकालानंतर काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने बिहारमधील पराभवाची नैतिक जबाबदारी घेऊन पक्ष संघटनेत मोठे आणि मूलभूत बदल करावेत असं देखील तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला फॉलो करा.